तर नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि हा जो चॅनल आहे explore the Maharashtra with Sumit. So guys, हा चॅनल आणि आजचा माझा हा पहिला व्लॉग आहे ह्या यूट्यूब चॅनलवरचा. सो गाईज, मी आहे एक मराठी माणूस, तर मी विचार केला आपण मराठीत व्लॉग केलं पाहिजे. आणि माझ्याकडे अजून एक माझा दुसरा चॅनल आहे गाईज, तो त्याच्यावरती नाही का सो मी हिंदीमध्ये व्लॉग करत होतो. पण गाईज, मी जो आहे हा एक स्पेशल मराठी चॅनल काढलेला आहे आणि आजचा माझा जो आहे तो पहिला मराठी व्लॉग आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही अजूनपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या मित्रांनो. ह्या चॅनलवरती तुम्हाला खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओज मिळणार आहेत येणाऱ्या दिवसात, ट्रॅव्हलिंग व्हिडिओज आणि एडवेंचर भरे वीडियोज जो है इस चैनल पर देखने को मिलेंगे और बहुत ही मज़ा आएगा गाइज. आणि खूप साऱ्या अशा आपण गोष्टी ह्या चॅनलवरती दाखवणार आहे, तुम्हाला पण खूप मजा येईल. कोकण आहे किती मोठं आपल्याला दाखवायसाठी आणि अशा प्रकारे आपण खूप सारे ट्रॅव्हल करणार आहे येणाऱ्या दिवसामध्ये आणि विलेज लाईफ पण दाखवणार आहे. तर तुम्ही हे बघू शकता. आणि इथून थोडंसं पुढे गेलं तर काय ते वडा आहे. वडा तर तुम्हाला माहितीच असेल, छोटीशी नदी जैसी होती है उस तरह से ही एक वडा भी होता है गाइस. तो आता आपण वड्याच्या जवळच आहे. तर इकडे विहीर आहे पाठीमागे माझ्या आणि समोर जे आहे तो वडा आहे. पण गाईज तिथे आता थोडं पण पाणी नाही, तर आपण बघूयात. असा रस्ता मी छोटासा हुडकत हुडकत, हे बघा गाईज. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आता एक काका आहेत, ते मासे पकडत आहेत, पण त्यांना काही मासे घावत नाहीत. तर मित्रांनो, आपण आता तिथे बघितलं, एक काका जे होते ते मासे पकडत होते आणि ते खूप वेळ झालं होतं तिथं पकडतात मासे. तर आपण थोडंसं वरती येऊया आणि इथं बघू शकता म्हसोबा आहे, हे देव आहे, तर इथं पाया पडूया. तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊया इथून. अशा प्रकारे गाईज मी जे आहे ते येणाऱ्या दिवसात खूप छान छान व्लॉग जे आहेत ते आपल्या चॅनलवरती येणार आहेत. आणि तुम्ही जर नवीन असाल आणि हा माझा फर्स्ट व्लॉग बघत असाल तर आपल्या मित्राला, आपल्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका मराठी माणसाला सपोर्टची खूप गरज आहे, तर तुम्ही सपोर्ट करा नक्की मला. आणि चला गाईज, दम भरतोय खूप.
बाकी मजेत ना? तर मित्रांनो, आता ऊन जे आहे ते कमी झालेलं आहे, थोडंसं आभाळ आलं आहे आणि आता मी तिकडे हरभरा आहे आमचा, तिथंच चाललो आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला हरभरा दाखवतो. आणि माझा हा आजचा फर्स्ट व्लॉग असल्यामुळे ह्या व्लॉगला मी खूप मोठं तर नाही बनवणार आहे, छोटंसं बनवत असतो, जास्त मोठं नाही आणि तुम्हाला बघायला पण छान वाटेल. तर चला, फिलहाल देख सकते हो इस तरह से अपने को जो है वो अच्छा कॅमेरा लेना है गाइस, तो थोडा दिवस मेहनत करावी लागेल आणि नंतर एक चांगला कॅमेरा घेऊया आणि मस्त व्लॉग जे आहेत ते येणाऱ्या दिवसात आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आता हा हरभरा सो असा असतोय आणि हे बघा ह्याच्या आतमध्ये हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आपला गहू आहे. किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे, दुपारची वेळ आहे.
तर मित्रांनो, हे बघा कसं वाटतंय मित्रांनो वरतून, मला काय माहित नाही, खूप फ्रेश येतो म्हणायचं. एवढं तर करू शकतो तुमच्यासाठी, हे बघू शकता. कॉमेंटमध्ये नक्की कळवा, एवढं मी एफर्ट्स घेतोय, सांगा कसं वाटतंय. चला मित्रांनो, बाय.
तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि येणारे व्हिडिओज जे आहेत ते खूप मस्त आहेत. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या भावाला सबस्क्राईब केलं नसेल, भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि भेटूयात गाईज नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye, see you guys.